12 ज्योतिर्लिंगांपैकी नाशिक येथे असलेले श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर देवस्थानला रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमॅन श्री मनोजजी मोदी यांनी त्र्यंबक राजाच्या सुवर्ण मुकुटासाठी 1.25 किलो सुवर्णदान केलंय. याबद्दल सविस्तर वृत्त असं की आज रिलायन्स इंडस्ट्रीजचे व्हाईस चेअरमॅन श्री मनोजजी मोदी यांनी त्र्यंबक राजाच्या सुवर्ण मुकुटासाठी 1.25 किलो सुवर्णदान केलंय. मागील महिन्यात श्री मनोज मोदी हे त्र्यंबकेश्वर येथे दर्शनासाठी आले होते. तब्बल 200 वर्षांपूर्वीचा सुवर्ण मुकुट नवीन बनवण्याचा संकल्प त्यांना सांगण्यात आला होता. देशभरातील भाविकांच्या सुवर्णदानातून 8.5 किलोचा सुवर्ण मुकुट बनवण्याचा संकल्प वर्षभरापूर्वी करण्यात आला होता. सदर सुवर्णदानास 5 किलोपेक्षा जास्त सोने देवस्थानकडे जमा झालेले आहे. श्री मनोज मोदी यांनी उरलेले सोने मी स्वतः देतो असे कबूल केले होते, परंतु अजूनही काही भाविक महाशिवरात्रीपर्यंत सोने दान करण्यासाठी इच्छुक असल्याने त्यांना 125 तोळे दान करू शकता असे सांगण्यात आले होते. त्या अनुषंगाने आज त्यांचे सहकारी हितेश भाई सपत्नी घेऊन त्यांनी रीतसर संकल्प करून सदर 1.25 किलो सोने देवस्थानकडे सुपूर्द केले. त्याप्रसंगी त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त श्री कैलास घुले, सौ रुपाली भूतडा, श्री पुरुषोत्तम कडलक, श्री मनोज थेटे, श्री सत्यप्रिय शुक्ल, श्री स्वप्नील शेलार व प्रदीप अप्पा तुंगार उपस्थित होते. सदर सुवर्णदास त्यांचे सहकार्य लाभले असे श्री मनोज मोदी यांचे निकटवर्तीय श्री मनोज तुंगार हे देखील यावेळेस उपस्थित होते. सदर सुवर्णदानाची पावती त्यांचा सत्कार करून सुपूर्द करण्यात आली आहे. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट मध्ये हे सर्वात मोठे दान असल्याचं सांगण्यात येत आहे. AB news साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, त्र्यंबकेश्वर.